नमस्कार मंडळी, आज आपण गाजराच्या तीन मस्त चविष्ट चटपटीत रेसिपी पाहणार आहोत. जेवणाची लज्जत वाढवणाऱ्या ह्या रेसिपीज आहेत आणि थंडीच्या दिवसात गाजरांचा सीझनही येतो, त्यामुळे ह्या सीझनमध्ये ह्या तिघही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. अतिशय स्वादिष्ट अशा ह्या रेसिपीज तयार होतात. तर सगळ्यात आधी आपण या ठिकाणी गाजराचं लोणचं कसं करायचं ते पाहणार आहोत. तर गाजराचं लोणचं तयार करण्यासाठी या ठिकाणी मी पाव किलो गाजरं घेतलेली आहेत. थोडीशी जाडसर गाजर घ्यायची आणि या पद्धतीने ह्या सर्व गाजरांची तुकडे करून घ्यायची. त्यानंतर आतला हा जो पांढरा भाग आहे जर जास्त असेल तर या पद्धतीने तो वेगळा करून घ्यायचा, नाहीतर ते कडवट लागू शकतं. तर ह्या पद्धतीने मी हे गाजर कापून घेते आहे. तर ह्याच पद्धतीने सर्व गाजर आपण कापून घ्यायचे आहेत आणि आतला जो पिवळा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. जर गाजरामध्ये हा पिवळा भाग जास्त नसेल तर तुम्ही डायरेक्ट गाजर या पद्धतीने चिरून घेतले तरीही चालणार आहे. आता हे सर्व गाजरं चिरून झाल्यावरती एका बाउलमध्ये आपण काढून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने गाजर कापून घ्यायचे, थोडेसे मोठेच तुकडे करायचे म्हणजे लोणचं खायला छान लागतं. तर या पद्धतीने एका बाउलमध्ये आपण हे तुकडे काढून घेतले आहेत. आता यावरती आपण सगळं जिन्नस घालून घेणार. आता सर्वात आधी या ठिकाणी आपण 1 चमचाभर मीठ घातलेलं आहे. मीठ घालून झाल्यावर यामध्ये आपण पिठी साखर घालणार आहोत. पिठी साखरेऐवजी तुम्ही या ठिकाणी गूळ घातला तरी चालेल. गुळानंतर आपण यामध्ये तिखट ॲड करणार आहोत. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीने तुम्ही जास्त कमी करू शकतात. पाव चमचा हळद घातलेली आहे. पाव चमचा हळद घातल्यावर यामध्ये आपण हिंग घातलेला आहे. अगदी थोडासा हिंग यामध्ये मी घातला आहे. आता यामध्ये आपण लिंबू पिळून घ्यायचा आहे. पाव किलो गाजरांच्या लोणच्यासाठी या ठिकाणी अर्धा लिंबू अगदी पुरेसा आहे. तर या ठिकाणी हा लिंबूचा रस आपण यामध्ये पिळून घेतला आहे. त्यानंतर कडकडीत 2 मोठे चमचे तेल करायचं आहे आणि त्यामध्ये आपण पाव चमचा कलोंजी घातलेली आहे आणि 1 चमचा या ठिकाणी मोहरी घातलेली आहे. छान अशी तडकवून घ्यायची आणि तिखट, हिंग, हळद आपण जे मसाले टाकले त्यावरती हे कडकडीत तेल घालायचं आहे, जेणेकरून हा मसाला त्यामध्ये तळलाही जाईल आणि खमंग अशी फोडणी या लोणच्याला बसेल. अगदी झटपट, अगदी 5 मिनिटात तयार होणार हे लोणचं आहे. तर अगदी झटपट तयार होणारं गाजराचं आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. अगदी गाजरचा सीझन असतो तर अगदी रोज आपण हे झटपट लोणचं तयार करून खाऊ शकतो. ताजं ताजं लोणच्याची चवही अतिशय सुंदर लागते. तुम्हाला या लोणच्यामध्ये जर थोडीशी मेथी दाणा घालायचा असेल तुम्ही या ठिकाणी घालू शकतात. यानंतर आपण दुसरी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे गाजराची भाजी. तर अतिशय चविष्ट आणि मस्त अशी गाजराची भाजी तयार होते. तर या ठिकाणी मी अर्धा किलो गाजर घेतली. या गाजरांची सालं काढून घ्यायची. व्यवस्थित सगळी गाजरांची सालं काढून झाली की आपण हिला थोडंसं लांब लांब कापून घेणार आहोत. हे बघ, गाजराची व्यवस्थित साल काढायची, गाजरं धुवून घ्यायची, त्यानंतर आपण ही कापण्यासाठी घ्यायची आहेत. हे बघा, या पद्धतीने पूर्ण गाजरांची सालं काढून घ्यायची आहेत. बऱ्याचदा गाजर घेतल्यावरती त्यांना थोडीशी चव नसते, थोडे निच्चळ असतात, गोड नसतात, आतमध्ये जास्त पिवळा भाग असतो. अशा वेळेस या गाजरांना आपण असं भाजी करून जर खाल्लं तर ती भाजीही सुंदर लागते आणि गाजरही पटकन संपतात. तर या ठिकाणी मी हे गाजरं कापून घेते आहेत. तुम्ही पाहू शकतात असे उभट आकारामध्ये आपण हे गाजर कापून घेतो आहे.
थोड्याशा मोठ्या मोठ्या फोडी केल्या तर भाजी दिसायलाही छान दिसते आणि खूप जास्त हे गाजर शिजतही नाही. अगदी आपल्याला हवं तसं छान क्रंच या गाजरांमध्ये राहतो आणि भाजी अतिशय चविष्ट लागते. हे बघा, या पद्धतीने थोड्याशा लांब लांब आपण ह्या गाजराच्या भाजीसाठी फोडी करून घेतो आहे. आता ही सर्व गाजरं व्यवस्थित ह्याच पद्धतीने आपण कापून घ्यायची आहेत. हे बघा, तुम्हाला हवं असल्यास थोड्याशा गोल चक्रीमध्ये सुद्धा गाजर आपण हे कापून घेऊ शकतो. तर या ठिकाणी मी उभ्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि एका प्लेटमध्ये मी त्या काढून घेतल्या आहेत. या पद्धतीने सर्व गाजर आपण कापून घेतले आणि ह्या भाजीला मी चण्याची डाळ लावणार आहे. तर या ठिकाणी 2 मोठे चमचे चण्याची डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ मी भिजत घातली होती 2 तास आधी गरम पाण्यात, तर ती आपण या वाटीत काढून घेतली आहे. त्यानंतर कढीपत्ता घेतलेला आहे, 1 चमचा लसूण क्रश करून घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे मूठभर आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. तर एवढं साहित्य आपल्याला भाजीसाठी लागणार आहे. तर आता कुकरमध्ये आपण ही भाजी शिजवणार आहोत. अगदी झटपट 5 मिनिटात ही भाजी तयार होते आणि चवही अतिशय अप्रतिम लागते. तर या ठिकाणी आपण 2 मोठे चमचे तेल घेतले, ते छान गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी आणि जिरं तडकवून घेतल्यानंतर आपण यामध्ये लसूण घालायचं आहे. लसूण पण व्यवस्थित या तेलात तडकवून घ्यायचं आहे. कढीपत्ता घालायचा आहे आणि हे सगळं छान तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. छान असं मस्त परतवून झालं की यामध्ये आपण सुका मसाला घालणार आहोत. तर या ठिकाणी पाव चमचा हळद घातलेली आहे, तिखट घातलं 1 चमचा, अर्धा चमचा धणे जिरे पावडर, अर्धा चमचा काळं तिखट आणि पाव चमचा किचन किंगचा मसाला घातला आहे आणि अगदी चिमूटभर हिंग मी या ठिकाणी घातला आहे. तर हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण जी डाळ घेतलेली आहे हरभऱ्याची ती घालायची आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायची आहे. डाळ व्यवस्थित परतवून घेतली तर तिला थोडासा नरमपणा येतो आणि पटकन शिजायला मदत होते. त्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा चवीपुरता मीठ घातलेला आहे. मीठ घालून झाल्यावर व्यवस्थित परत परतवून घ्यायचं. त्यानंतर आपण अर्धा लिंबू यामध्ये पिळून घ्यायचा आहे. गाजराची चव थोडी गुळचट असते, त्यामुळे लिंबू पिळल्यामुळे थोडंसं गोडांबट या भाजीला चव येते. अगदी छान आणि चविष्ट ही भाजी तयार होते. आता हे सगळं परतून झाल्यावर आपण जी गाजराच्या फोडी करून घेतल्या आहेत ते गाजर आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित या मिश्रणामध्ये या फोडणीमध्ये हे गाजर मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि हे आपण पाणी थोडंसं घालून शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी 1 कपभर पाणी घातलेलं आहे आणि परत हे थोडं मिक्स करायचं, कुकरचं झाकण लावायचं आणि फुल गॅसवरती 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरमध्ये ही भाजी पटकन शिजते आणि अगदी घाईच्या वेळेस भाजीला काही ऑप्शन नसेल तर गाजराची ही झटपट होणारी भाजी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. तर 2 शिट्ट्या फुल गॅसवर आपण काढून घेतलेल्या आहेत आणि मस्त वाफाळती गाजराची गरमागरम भाजी तयार झालेली आहे. या ठिकाणी भाजीला तिखट मी थोडं कमी वापरलं आहे, तुम्हाला खूप जास्त तिखट भाजी आवडत असेल तर तुम्ही जास्त तिखटही घालू शकतात. आपली डाळ छान शिजलेली आहे आणि गाजरही मस्त शिजून झालेला आहे. तर 2 शिट्टीपेक्षा जास्त शिट्टी काढू नका, नाही तर गाजर खूप जास्त गळालं तर व्यवस्थित भाजीला चव येणार नाही. तर ही भाजी आपली रेडी आहे. यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायची आहे. तर घाईच्या वेळेस झटपट टिफिनला देण्यासाठी किंवा भाजी घरात नसेल तर ऑप्शन म्हणून गाजराची ही भाजी तयार करा आणि खाऊन बघा, अगदी अप्रतिम अशी लागते. तर आपण हिला सर्व करून घेतलेलं आहे आणि आपली मस्त चविष्ट गाजराची भाजी तयार झालेली आहे.
तर आपली भाजी सर्व करून झालेली आहे आणि अगदी अप्रतिम अशी दिसते आहे. आता आपली तिसरी रेसिपी म्हणजे गाजराची कोशिंबिरी. अगदी झटपट तयार होणारी चविष्ट जेवणाची लज्जत वाढवणारी ही कोशिंबिरी आपण या ठिकाणी पाहतो आहे. तर 2 गाजरं मी घेतली आहेत, साधारण 200 ग्रॅम त्यांचं वजन असेल. तर या ठिकाणी ही गाजराची सालं काढून घेतली, व्यवस्थित धुवून घेतलेली आहे आणि आपण याला किसून घेणार आहोत. तर किसण्यासाठी गाजराचे 2 तुकडे करून जर किसली तर गाजर व्यवस्थित किसलं जातं आणि हातालाही लागत नाही. हे बघा, या पद्धतीने मी हे गाजर किसून घेते आहे. आणि गाजर किसताना खूप जास्त बारीक किसणीने किसू नका, थोडंसं मध्यम आकाराचं हा किस आपण तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून कोशिंबिरी खाताना छान लागणार आहे. त्या ठिकाणी मूठभर कोथिंबीर मी व्यवस्थित धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतलेली आहे. आणि एक हिरवी मिरची थोडीशी तिखट आहे ती मी एक मिरची घेतली आणि आतमध्ये असं कापून घेतलेलं आहे. आता कोशिंबिरी करण्यासाठी 1 कप भर या ठिकाणी मी दही घेतलेली आहे. तर दही एका बाउलमध्ये काढून घ्यायची, थोडीशी फेटून घ्यायची आहे. व्यवस्थित फेटून झाली की यामध्ये आपण बाकीचं जिन्नस ॲड करणार आहोत. तर व्यवस्थित दही फेटली की यामध्ये आपण पाव चमचा चाट मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि 2 चमचे आपण या ठिकाणी पिठी साखर ॲड करणार आहोत. तर तुम्हाला साखर जास्त आवडत नसेल तुम्ही 1 चमचा साखर घातली तरी चालेल. त्यानंतर आपण यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं भाजलेलं कूट घातलेलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित विस्करने आपण बीट करून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकजीव करायचं. छान एकत्र झाल्यावर यामध्ये आपण चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर घालून झाल्यावरती आपण यामध्ये किसलेला गाजर घालून घ्यायचा आहे. आता हे गाजर आणि कोथिंबीर घालून झाले की दह्याच्या मिश्रणामध्ये छान आपण हे एकत्र करायचं आहे. सगळं वरून घालून सगळ्या दह्याच्या मिश्रणामध्ये आपण हे गाजर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर मिरचीचं प्रमाण जास्त आवडत असेल, तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालू शकता. ह्या दह्याच्या मिश्रणात तुम्ही मिरची ॲड केली तरी चालेल, पण माझ्या घरात माझा लहान मुलगा ही कोशिंबिरी खातो, त्यामुळे मी मिरचीची फक्त फोडणी घालते आहे. तर एक मोठा चमचा मी तेल कडकडीत गरम केलं, त्यात अर्धा चमचा मोहरी मी तडकवून घेतली आणि एक मिरची कापून घेतली होती ती या तेलामध्ये छान तळून घेतलेली आहे. आणि हा गरम गरम तडका आपण या कोशिंबिरीवर घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित ही तडका या कोशिंबिरीत मिक्स करायचा आणि आपली झटपट चविष्ट अशी कोशिंबिरी तयार झालेली आहे. अतिशय छान चवीची लागते, जेवणाची अतिशय लज्जत वाढवणारी ही कोशिंबिरी आहे. तर या गाजराच्या तीनही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.